माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि राज्याची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे आहे. म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं ह्या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे, पुढं करणं भविष्यकाळातले जरुरी आहे, ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्ही पूर्ण करू. आणि ह्या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील, ज्या ज्या वार्डातले समस्या असतील ते सर्व समस्या, ते सर्व कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी असू द्या, शिंदे सेना असू, शिवसेना असू द्या, या दोघांच्या वतीनं आज आम्ही घेत आहोत.
टोटली म्हणजे एकशे दोन जागा दोन्ही मिळून लढवणार आहात.
हा,
एकावन्न जागा त्यांच्याकडे, एकावन्न जागा आमच्याकडे, एकावन्न जागा आमच्याकडे, एकावन्न जागा आपण त्यांना दिलेल्या आहेत.
कोणते प्रभाग कोण लढवणार हे ठरलंय का?
नाही, आता ठरेल, आमचं इंटरनल आहे, ते इंटरनल आहे.
आता प्राथमिक चर्चेमध्ये फक्त पन्नास पन्नास जागा, पन्नास टक्के पन्नास टक्के जागा
प्राथमिक चर्चा पूर्ण आलेली आहे. आता
हे
दोन्ही पक्षांनी लढवायचे ठरलेत. सन्मानाने दोघांनी निम्म्या निम्म्या जागा घेण्याचं मान्य केलेलं आहे. आता सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्र बसून हा फॉर्म्युला काढलेला आहे. त्याच्या पुढची प्रक्रिया जे प्रभागाच्या संदर्भातले असेल, कुठले कुठले प्रभाग सोडायचे असेल, ते नंतर आम्ही थोड्या वेळात बसून आम्ही ते फायनल करू.
आज दिवसभर होऊन जाईल.
मागच्या जवळपास आठ दिवसापासून आपली भाजपसोबत बोलणी सुरू होती, मात्र एका रात्रीत असं काय घडलं की पूर्ण बदलून समीकरणच बदलले तुम्ही पूर्ण एका रात्रीत.
राज्यामधून वरून आदेश होता.
भाजपमध्ये तुमचं बोलणं सुरू होतं, भाजपचे लोक पॉझिटिव्ह होते, पण एका रात्रीत काय बदललं सगळं?
तुम्ही निर्माण केली परिस्थिती आहे, त्यांनी निर्माण केली परिस्थिती आहे.
हे भाजपबरोबर बोलणी सुरू होती, बरोबर आहे, प्रस्ताव पण दिला होता, हेही बरोबर आहे, पण सन्मानजनक प्रस्ताव आलं नाही. एकदम आम्हाला फार कमी लेखण्यात आलं, एवढ्याच जागा देतो तेवढ्याच जागा देतो, ह्याच्यावर करा म्हणले, मग आम्ही हे केलं नाही. आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता, मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ. मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत, अमोल शिंदे असतील, आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील, ह्यांनी जाऊन परत त्यांना प्रस्ताव दिला. सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो, पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही. मग नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो, मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ. मग आम्ही सर्व दादा गटाच्या नेत्याला इथं पवार असतील, खरटमल असतील, चंदन शिवसाहेब असतील, बेरिया साहेब असतील यांचे संपर्क साधला मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आम्ही बैठकीला बसलो. बैठकीला बसला तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको, आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांनी एक्कावन्न जागा आणि आम्ही एक्कावन्न जागा असा युती ठरलेली आहे.
भाऊ, आपण खरं तर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला होता, मात्र आता पन्नास टक्केचे वाटेकरी तुमच्या सोबत आलेले आहेत. जे नाराज कार्यकर्ते असतील, हे सगळे असतील, त्यांना कशा पद्धतीनं पुढच्या काळात समजवण्याचा प्रयत्न केला जाणार?
निश्चितच आता ह्या जी युती संदर्भातली प्राथमिक चर्चा झालेली आहे त्या संदर्भात आमचे नेते संपर्क मंत्री दत्तामामा भरणे साहेब असतील, आमचे सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे असतील, त्या दोघांच्या दोघांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरण्यात आलं की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे शिवसेनेकडून, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून त्यांची चर्चा झालेली होती, तर तुम्ही त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करून पुढील निर्णय घ्या असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं. आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एक एकावन्न आणि एकावन्न असं लढण्याचं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.